नमस्कार सर्वांना, नमस्कार मित्रांनो. बघा, शालेय पोषण आहार पोषण प्रधानमंत्री पोषण आहार निर्माण योजनेअंतर्गत शाळांना मागील काही दिवसापासून दैनंदिन उपस्थिती नोंद करण्यामध्ये अडचण येत होती. ती अडचण आता थोडीशी दूर झालेली आहे. पण मित्रांनो, ही माहिती भरत असताना तुम्हाला मोबाईलवरून थोडीशी अडचण जाईल. मोबाईलवरून थोडं कठीण आहे हे भरायला, पण तुमच्याकडे लॅपटॉप कॉम्प्युटर असेल तर ही सुविधा तुम्हाला आता मागची नोंदणी करता येत आहे. बघा, तर त्यासाठी तुम्हाला एम डी एम लॉग इनला जायचं आहे, स्वतःच्या शाळेचं लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, स्वतःच्या शाळेचं लॉग इन करून तुम्हाला या ठिकाणी ही नोंदणी करायची आहे. तर ती नोंदणी कशा पद्धतीने करायची ते आपण मित्रांनो या ठिकाणी आज पाहणार आहोत, आता पाहणार आहोत. तर इथे बघा, C E six three eight हा कॅप्चा टाकायचा आणि इथे लॉग इन करायचं. बघा, लॉग इन केल्याच्या नंतर आपण पहिले दिवस काढून घ्यायचे आपल्या शाळेचं लॉग इन करून की या या दिवसाची आपली माहिती राहिलेली आहे. ठीक आहे, त्या दिवशी शाळासुद्धा असायला हवी. ओके, या ठिकाणी तुम्ही सबमिट करायचं आहे. I have read all the information याला क्लिक करून तुम्ही इथे सबमिट करा. ठीक आहे, सबमिट केल्याच्या नंतर थोडं थांबा, स्लो आहे कारण सगळेजण आता I think सगळेजण याच्यावर बसणार आणि हे काम आता सुरू होणार. ठीक आहे, आता इथं आल्याच्या नंतर इथे M D M daily attendance वर दिसतंय बघा तुम्हाला. इथे एम डी एम डेली अटेंडन्सला जा. या ठिकाणी गेल्याच्या नंतर बघा इथे आपलं दोन तारखेची म्हणजे आजची इथे उपस्थिती तुम्हाला दिसेल. हे क्लोज करायचं आहे आणि नंतर या तारखेवर क्लिक करून बघा इथे एप्रिल महिना आहे तिथे मार्च करायचं. ठीक आहे, मार्च केल्याच्या नंतर इथे तुम्हाला तुमच्या ज्या दिवसाची राहिलेली आहे माहिती त्या दिवसाची माहिती तुम्हाला भरायची आहे. बरं, आता राहिले कुठं ते इथं तुम्ही मुखपृष्ठावर बघू शकता. बघा, मुखपृष्ठावर तुम्हाला इथे एप्रिल महिना आहे तो मार्च करायचा. मार्च केल्याच्या नंतर या ठिकाणी या तारखा लिहून घ्यायच्या की आठ चौदा बावीस सॉरी सतरा बावीस चोवीस सव्वीस सत्तावीस एकोणतीस. ठीक आहे, या तारखा लिहून घ्यायच्या आपण आणि याच्यापैकी एखाद्या तारखेला सुट्टी होती का हे कन्फर्म करायचं. समजा इथे आठ तारखेला सुट्टी होती, ठीक आहे, चौदा तारखेला पण सुट्टी होती, तर याला आपण सोडून द्यायचं. ठीक आहे, आठ आणि चौदा, पण मात्र बाकीच्या दिवसांची नोंदणी आपल्याला करायची आहे. तर इथे एम डी एम डेली अटेंडन्सला जायचं. इथे गेल्याच्या नंतर हे क्लोज करायचं आहे आणि इथे तारखेला क्लिक करून मार्च. तर पहिले आपल्याला सतरा मार्चला जायचं आहे. सतरा मार्चला गेल्याच्या नंतर इथे आपण काय दिलं ते टाकायचं आणि इथे तुमची उपस्थिती टाकायची. ठीक आहे, सहा आठ आठ सोळा झालं. त्याच्यानंतर इथे अपडेट करायचं. ठीक आहे, इथे पल्स यूज करायचे राहिले म्हणतोय तो, इथे अपडेट म्हणा. ओके, अपडेट केल्याच्या नंतर थोडा वेळ थांबा, त्या ठिकाणी तो थोडासा वेळ घेत आहे.
ओके, लगेच ते अपडेटसुद्धा होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक दिवसाची तुमचे जे जे दिवस राहिलेले आहेत त्या त्या दिवसाची नोंद तुम्हाला करून घ्यायची आहे मागील पोषण आहार. आणि ही सुविधा फक्त मार्च महिन्यासाठी आहे मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यामुळे इतर महिन्यांची कधी सुरू होईल वगैरे हे नंतर कळेलच, ठीक आहे. इतर महिन्यांची कधी सुरू होईल हे आपल्याला नंतर कळेल. तर बघा इथे डाटा सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज येईल. त्याच्यानंतर पुढची तारीख घ्यायची, समजा बावीस तारीख घेतली आता. ओके, बावीस तारखेला काय दिलं आपण ते टाकायचं, इथे उपस्थिती टाकायची लाभार्थी. ओके, इथे व्यवस्थित टाका, जर टाकताना चूक झाली तर दुरुस्ती करता येते, असा काही विषय नाही. ओके, त्याच्यानंतर ती तारीख झाल्याच्यानंतर पुढची तारीख समजा चोवीस तारीख आहे. ओके, चोवीस तारखेला काय दिलं होतं समजा ते टाकायचं. जास्त वेळ लागत नाही, पटापट तुम्ही भरून घ्या. बघा हे भरून झाली, अपडेट करायचं. चोवीस झाली, आता माझी तारीख आहे सव्वीस. ठीक आहे, सव्वीसला जाऊन इथे तुम्हाला जे तुम्ही दिलं आहे ते इथे टाका आणि तुमची माहिती कंप्लीट करून घ्या. ठीक आहे, फक्त मार्च महिना आणि एप्रिल महिन्यामध्ये जे दिवस राहिलेत तेच दिवस तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो भरता येत आहेत. चला मग भेटूया. जर व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करा. अशाच प्रकारचे सगळ्यात आधी व्हिडिओ मिळण्यासाठी नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा.